आज आपण करणार आहोत टू पीस ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि ही कटिंग एकदम परफेक्ट असणार आहे. ज्यांना टू पीस कटोरीचं ब्लाऊज आवडतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कुठेही काट छाट करायची गरज पडणार नाही अशी ही आपण कटिंग करणार आहोत. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे कटिंग कशी असती ते तुम्हाला समजेल आणि एकदम परफेक्ट, कुठेही कमी जास्त आपल्याला म्हणजे होणार नाही अशीच आपण कटिंग करणार आहोत. आणि कटिंग आणि टीचिंग दोन्ही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, ते तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज शिवता येतो आणि कटिंगसुद्धा करता येतं. चला वेळ न घालवता आपण सुरू करूया कटिंगला. तर हे आहे मापाचं ब्लाऊज, पाहू शकता हे टू पीस कटोरी आहे आणि अशीच आपण ह्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. सुरुवात करूया कटिंगला. तर डायरेक्ट आपण कपड्यावरच कटिंग करणार आहोत, म्हणजे अस्तरच्या कपड्यावर आपल्याला कटिंग करायचे आहे. तर या प्रकारे आपण ही कटिंग करून घेऊया. तर नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करणार आहोत पाठीमागच्या भागापासून. एकदम सोपी अशी कटिंग असणार आहे, तुम्हाला कोणत्याही मापाच्या, आता हे माप आहे पण याच्या वेगळे तुमचे माप असतील त्या मापाचे सुद्धा तुम्हाला कटिंग करता येणार आहे एकदम परफेक्ट. तर सुरुवात करूया आपण उंचीपासून. एकदम परफेक्ट अशी ही उंची आपण मोजून घ्यायची आहे. हे पाहू शकता शोल्डरला पकडायचे आणि इथं पकडायचे. तर उंची आपली आहे 4.75 इंच, आपल्याला ठेवायचे आहे 5.75 इंच, म्हणजेच 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला परफेक्ट अशी आपण ही कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे माप टाकून घ्यायचं आहे. आता उंची झाली, आपण छातीचं माप घेऊया, म्हणजे आपला हे जो बॉक्स आहे तो तयार होणार आहे. आता मी याला हुक लावून घेतलेले आहे, त्याच्यामुळे आपण गळा आणि शोल्डर मोजून घेऊया आणि मग छातीचं माप घेऊया. तर पाहू शकता गळा मोजताना अगोदर हुक लावून घ्यायचे आहेत आणि नंतरच गळा मोजायचा आहे, म्हणजे गळा असा पसरत नाही. हुक लावल्यामुळे अगदी करेक्ट असा गोलाकाराने बसतो आणि या ठिकाणी असं पकडायचं म्हणजे गळा तुमचा मोठा होणार नाही, आहे तेवढंच माप निघेल. तर याप्रमाणे हे असं करायचं आहे, गळ्याचं मोजताना परफेक्ट असं माप. आणि आपण जे हुक लावतो, हुक पट्टी, तिथून आपण ही रेष वडायची आणि ज्या रेषेपर्यंत येईल त्या रेषेपर्यंत हा गळा झाला, म्हणजे 6.5 आपला गळा आहे. जिथून रेष ओढली ज्या अंगापर्यंत आली तो आपला गळ्याची खोली झाली. तर आपला गळा 6.5 आहे.
तसंच आपण आता बाहीचं सुद्धा करणार आहोत. तर जिथून आपण बाहीची फिटिंग केलेली आहे तिथून आपली ही रेष वाढायची आणि ज्या अंकापर्यंत आलं ते आपलं बाहीचं म्हणजे मोंढ्याचं माप झालं. तर आपण आता आपलं 5.5 हे मोंढ्याचं माप आलेलं आहे आणि गळाखोली ही 6.5 आलेली आहे. तर आपण काय करायचं, अगोदर मी गळाखोली टाकते 6.5, पाहू शकता. आणि इथून आपल्याला 2.25 इंच आपल्याला गळा ठेवायचा आहे. कोणतंही ब्लाऊज असू द्या, फक्त तुमचा गळा मागचा मोठा असायला पाहिजे. तर हे माप तुम्हाला चालतील. आता इथं आपण 2.25 ठेवले तर इथं तुम्ही 2.5 2.75 ठेवू शकता. तर इथं मी 2.75 ठेवते, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे तो परफेक्ट येईल. आणि समोरून बऱ्याच जणांना गोल आवडतो गळा, जर वर जेवढा ठेवला तेवढा जर खाली ठेवला तर असं व्ही आकार टाईप येतो. तर तसं न करता तुम्ही खाली वाढून घ्या आणि याचे फायदे अनेक आहेत, गळा उतरत नाही, शोल्डर असं ढिल्लं पडत नाही. तर या प्रकारे करायचं आहे. आता आपण शोल्डर मोजायचं, कारण आपण 2.25 इंच हा गळा रुंदी घेतलेली आहे. आणि काय करायचं, तुम्हाला शोल्डरचं माप जर समजत नसेल तर शोल्डर मोजायचं आणि आहे तेवढं त्याच्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं. आता 2 इंच आपलं शोल्डर आहे तर 3 इंच आपल्याला ठेवून द्यायचं. तर हे झालं गळा आणि शोल्डरचं माप. आता आपला मोंढा आहे 5.5, तर आहे आपण मोंढा जेवढा घेतलेला आहे मोजून तेवढाच मोंढा आपल्याला घ्यायचा आहे परफेक्ट. गळ्याचं माप झालं, शोल्डरचं माप झालं, मोंढ्याचं माप झालं. आता आपल्याला काढायचं आहे छातीचं माप. आणि एकदम सोप्या पद्धतीने कधीच तुमच्या ब्लाऊजला मार्जिन वगैरे कमी पडणार नाही या प्रकारे जर तुम्ही मोजलं तर. तर पाहू शकता आता ही मार्जिन आहे, जेवढी मार्जिन आहे तेवढी पण आपण घेतलेली आहे. तर आपल्या मार्जिन सहित ठेवायचं आहे आपल्याला 11.25 इंच. किती? 11.25 मार्जिन सहित ठेवलेलं आहे 11.25. जेवढं आलेलं आहे तेवढं आपण ठेवून द्यायचं. आता आपण याचा बॉक्स तयार करून घेऊया. आणि एकदम सोप्या अशा सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे, कुणालाही समजेल. ज्यांना ब्लाऊज शिवण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण सोप्यात सोपं शिकवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल की इतकी सोपी कटिंग असते ब्लाऊजची. तर मी हा मोंढ्याचा जो खड्डा आहे मागच्या भागाचा तो मी 1.25 इंच घेतलेला आहे. तर आपण जेवढं मोजले तेवढं आपण हे इथला आकार देऊन घ्यायचा आहे. तुमच्याकडे ही पट्टी नसेल तर तुम्ही आपण साध्या हाताने सुद्धा आकार देऊन घेऊ शकता या प्रकारे.
आता हे आपलं छातीचं माप झालं, उंची झाली, गळा झाला, शोल्डर झालं. आता आपल्याला काय करायचंय, छाती आपल्याला परफेक्ट करून घ्यायची. तर छाती परफेक्ट कशी करायची, तर काय करायचं, एका एका भागाचा आपण म्हणजे हा जो एक भाग आहे तो आपण मोजून घ्यायचा. किती आलाय, पावणे म्हणजे 9.5 इंच आणि एक रेष. तर आपण काय करायचं, 9.5 आणि एक रेष घ्यायची. तर पाहू शकता इथं आपली ही फिटिंग आहे, ब्लाऊजची फिटिंग ही इथं आलेली आहे. तर आता आपण पुन्हा एकदा आपण हे सरळ पट्टीने रेष ओढून घ्यायची, म्हणजे आपली ही झाली फिटिंग आणि ही झाली मार्जिन. आता या गोष्टी तुम्हाला समजल्याच असेल, इतके सोप्या पद्धतीने आपली कटिंग आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी मोजून घ्यायची. पाहू शकता कटोरी आहे 6.5 इंच आणि आपल्याला या कटोरीमध्ये आपल्याला ही कटोरी 2 पीस कटोरी घ्यायची आहे. कोणती, 2 पीस. आपण साध्या कटोरीमध्येच आपण ही 2 पीस कटोरी करणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, ब्लाऊज कडक असतं, दोरे निघतात, सुळसुळ असतं, उकलण्याची भीती असते. तर आपण ह्या जसं 2 पीस घेतात तसंच आपण इथं पण आकार टाकणार आहोत एकदम परफेक्ट, फक्त कट न करता आपल्याला कटोरी घ्यायची आहे. आता हा झाला, आपण काय करायचंय, क्रॉसपट्टी किती आहे, 3 आणि 2.5. क्रॉसपट्टी या साईडला आपल्याला ही 2.5 इंच घ्यायची आहे आणि ह्या साईडला बटन पट्टीला आपल्याला 3 इंच घ्यायची आहे. तर आपण या प्रकारे ही झाली आपली क्रॉसपट्टीची मार्किंग. आता आपली कटोरी किती आहे, 6.5 आहे, तेवढीच ठेवायची, वाढून घ्यायची नाही. वर आपल्याला जायचं आहे 3 इंचावर आपण ही खून करून घ्यायची, म्हणजे आपला जो आकार आहे तो आपल्याला परफेक्ट देता येतो. आता गळ्यापासून आपल्याला 1 इंच वर जायचंय, म्हणजे जो गळ्याचा आकार आहे, हा जो कटोरीचा आकार आहे, जर तुम्ही जास्त वर गेला तर पदराखाली तुमची जी म्हणजे कटोरी जोडलेली असती ती दिसती, तर त्याच्यासाठी तुम्हाला गळ्यापासून फक्त 1 इंच वर जायचंय. आता आपल्याला समोरच्या बाजूचा आकार द्यायचा आहे, मोंढ्याचा आकार. तर समोरच्या मोंढ्याचा आकार आपल्याला अर्धा इंच द्यायचा आहे. खोली, मोंढ्याची खोली ही अर्धा इंच द्यायची आहे, मागची 1.25 इंच द्यायची. म्हणजे ब्लाऊजला अजिबात समोर जिथं इथं कटोरीच्या इथं अजिबात चोळ येत नाही. आणि इथून आपल्याला 2.25 वर आपल्याला हा कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर आपण ह्या 2.25 कटोरीचा आकार दिलाय आणि ही कटोरी आपण परफेक्ट अशी मोजून घेतली, करेक्ट. आता ही अशी कटिंग केल्यामुळे काय होईल की तुमचं कधीच कमी जास्त होणार नाही. आपण याच्यात काय केलंय, क्रॉसपट्टी मोजली, ह्या साईडची पण मोजली आणि कटोरी सुद्धा मोजली, म्हणजे इथं कमी जास्त होण्याचा काहीही चान्स उरलेला नाही. या प्रकारे आपल्याला परफेक्ट अशी ही कटिंग करायची आहे. तर आता आपण हे ब्लाऊजचं मागचा भाग कट करून घेऊया आणि मागच्या भागावरूनच आपण समोरच्या भागाची कटिंग करायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने कुठेही काटछाट न करता, कमी जास्त न होता एकदम परफेक्ट आपली ही कटिंग होणार आहे.
आता आपल्याला समोरचा जो फ्रंट आहे त्याचा आपल्याला कटिंग करून घ्यायचंय. काय करायचं, हे इथं जे आहे इथं याप्रमाणे टाकायचं, म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि आपल्याला फ्रंट आपला बरोबर निघेल. तर पाहू शकता या प्रकारे आपलं व्यवस्थित असं उमटलेलं आहे. हे असं पुन्हा एकदा आखून घ्यायचं, जसं आपण पेपर टाकतो त्याच प्रकारे ही कटिंग येते, अजिबात कमी जास्त होत नाही. तर हा आपला फ्रंट आपण आखून घेतलाय. आता काय करायचं आपल्याला, हा जो फ्रंट आहे तो आपण कट करून घेऊया. आता इथं काय करायचं आपल्याला, आपण म्हणजे हे बघा, ही आपली कटोरी मेन कटोरी आणि हे आपलं फ्रंट कट करताना मात्र पाव इंच शिलाई आपल्याला इथं द्यायची आहे, म्हणजे मार्जिन आपली कमी पडणार नाही. पाव पाव इंच शिलाई आपण म्हणजे मार्किंग जास्त केली आणि हे कट करून घेतलं. तर हा आपला फ्रंट झाला. तर आपल्याला इथं आपण यामध्ये आपण ही क्रॉसपट्टी आपली तयार करून घेऊया, कारण क्रॉसपट्टी आपण किती ठेवलेली आहे, 2.5 आणि 3, 2.5 आणि 3 ठेवलेले आहे. तर नेहमी मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंचाने जास्त कट करावा लागतो. तर आपण इथं 4 घ्यायचं आणि इकडं 3.5 घ्यायचं, म्हणजे आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं. तर ही आपली क्रॉसपट्टी परफेक्ट अशी कट करून घेतली. तर ही झाली क्रॉसपट्टी. आता आपल्याला काय करायचंय, कटोरीचं मार्किंग टाकून घ्यायचंय. म्हणजे आपल्याला आता इकडं उमटलेलं नाही, कारण आपल्याला या प्रकारे टाकता येत नाही, त्याच्यासाठी या साईडने आपल्याला कटोरी टाकून घ्यायची आहे.
आता कटोरीची मार्किंग कशी करायची ते पाहूया. आता जसं आपण पेपर टाकतो तसंच आपल्याला इथं पण टाकायचंय, हा भाग टाकून द्यायचा आहे. आता हे परफेक्ट आपण हे आखून घ्यायचंय. एकदम क्रॉस आपली ही कटोरी तयार झाली. आता इथं काय करायचं आपल्याला, म्हणजे कटोरी वाढून घेताना आपण 3 इंच कटोरी वाढून घ्यायची. किती? 3 इंच. आपली ही 6.5 आपली तयार कटोरी आहे. आता या साईडने आपल्याला 1.5 इंच घ्यायची आणि या साईडने 1.5 इंच घ्यायची आहे, या साईडने 1.5 इंच. आता टोटलमध्ये आपण 3 इंच वाढून घेतलं. आता आपली कटोरी म्हणजे आपण जे माप टाकले ते बरोबर येतात की नाही त्यासाठी आपण काय करायचं, हा जो फ्रंट आहे तो आपण इथं ठेवून द्यायचा आणि तुम्हाला जर आकार देता येत नसेल तर काय करायचं, इथं 1.25 इंच शिलाई आणि हा जो फ्रंट आहे तो आपण ठेवला इथं, हा ठेवायचा आणि आकार देऊन घ्यायचा. तर पाहू शकता या ठिकाणी आपण आकार द्यायचा. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला कटोरीचे आकार टाकलेत आपण. आता इथं काय करायचं आपण, हे 2.5 इंच, इथं 3.5 इंच आणि इथं 3 इंच, म्हणजे आपल्या कटोरीचा आकार ज्यावेळेस आपण आता तुम्ही या पद्धतीने काढून इथं 3 ठेवायचं, 3.5 ठेवायचं, 3 ठेवायचं, इथं 3.5 आणि इथं 2.5, या प्रकारे तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर ही झाली आपली 2 पीस कटोरी. आता आपण बाहीची कटिंग करूया. तर बाही आहे 12.5 इंच, आपल्याला 1 इंच कमी करायचे आहे, तर आहे तेवढीच ठेवायची, कारण 1 इंच आपल्याला कमी करायची, त्याच्यामुळे आहे तेवढीच ठेवायची. 12.5, 11.5 ठेवायची आहे, तर 12.5 1 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 3.5 आपल्याला उतार घ्यायचा आहे. तर पाहू शकता करेक्ट आपली बाही रुंदी आलेली आहे. 3.5 आपण उतार द्यायचा. आता हे आपण बाही टाकून पाहू. इथं तुम्हाला फिटिंगसाठी 2 इंच सोडायचं आहे, म्हणजे 1.5 इंच, म्हणजे आपला आकार जो आहे तो परफेक्ट येतो. तर पाहू शकता आता आपण मोजून पाहायचं आपला आकार बरोबर आलेला आहे की आपली मार्किंग बरोबर आलेली आहे. तर राईट आपलं या ठिकाणी फिटिंग येणार आहे, इथून आपली फिटिंग येणार आहे. तर पाहू शकता, तर आपलं अजिबात कमी जास्त होणार नाही, कारण आपण इथून आपली मोंढ्याची बरोबर फिटिंग येणार आहे. तर आपण हे कट करून घेऊया. तर ही होती सोप्यात सोपी आणि परफेक्ट अशी कटिंग, कुठेही कमी जास्त शिवताना आपल्याला अडचण येणार नाही अशी ही सगळ्यांना समजेल अशीच ही कटिंग होती. आणि हा व्हिडिओ, माझे व्हिडिओ सगळ्यांना नवीन शिकणाऱ्यासाठी असतात, जेणेकरून त्यांना ज्यांना ब्लाऊज शिकण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हे व्हिडिओ असतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा.